चांदवड तालुक्यातील धक्कादायक घटना उघड. निमोण येथील दिवसा घरफोडी करणाऱ्या व्यक्तीस मुद्देमालासह अटक, गुन्ह्याची दिली कबुली. चांदवड तालुक्यातील निमोण गावात भरदिवसा दुपारी घरात कोणी नसल्याचा फायदा घेत निवृत्ती पांडुरंग उगले राहणार निमोण याच्या घरातील दागदागिने व पैसे यांच्यावर डल्ला मारणाऱ्या संजय वाल्मिक उगले वय 40 वर्ष राहणार निमोण या चांदवड पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाने वरिष्ठांच्या सूचनेनुसार व मार्गदर्शनाखाली ताब्यात घेतलं असून सदर व्यक्तीने गुन्ह्याची कबुली दिली. या गुन्ह्यातील व्यक्तीने दिनांक 3 डिसेंबर रोजी दुपारच्या वेळेस घरात कोणी नसताना प्रवेश करून घरातील कोठीत ठेवलेले सोने व चांदीचे दागिने चोरून नेले. तसेच रोख रक्कम 11,000 रुपये असा एकूण 5,96,000 रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. तो हस्तगत करण्यात चांदवड पोलीस स्टेशनच्या तपास पथकाला यश आलं. तपास चालू असताना फिर्यादी यांच्याकडे केलेली विचारपूस, साक्षीदारांचे घेतलेले जबाब, त्याचप्रमाणे तपासणी केलेले CCTV footage व तांत्रिक विश्लेषण या झालेल्या तपासातून व गुप्त बातमीच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी संजय वाल्मिक उगले याच्या घरी जाऊन त्यास ताब्यात घेतलं व त्याने दिलेल्या जबाबानुसार सदर व्यक्तीकडून 14 तोळे सोन्यासहित रोख रक्कम 11,000 रुपये याची एकूण किंमत 5,96,000 हस्तगत करण्यात चांदवड पोलीस स्टेशनच्या गुन्हे पथकाला यश आलं. नाशिक ग्रामीणचे जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड बाजीराव महाजन यांनी गुन्हा उघडकीस आणण्यासाठी योग्य मार्गदर्शन व सूचना चांदवड पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक कैलास वाघ व सहाय्यक पोलीस निरीक्षक सिद्धेश्वर आखेगावकर यांना दिल्याने पोलीस हवालदार गुळे, पोलीस हवालदार जाधव व चांदवड पोलीस स्टेशनचे गुन्हे शोध पथकातील पोलीस नाईक सुनील जाधव, पोलीस शिपाई विक्रम बस्ते, पोलीस शिपाई शेळके यांच्या पथकाने विशेष परिश्रम घेऊन घरफोडीचा गुन्हा उघडकीस आणण्याची यशस्वी कामगिरी केली आहे. त्याबद्दल त्यांचे पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती व उपविभागीय पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांनी अभिनंदन केलं.
चांदवड पोलीस स्टेशनच्या हद्दीतील निमोन गावामध्ये चालू महिन्यामध्ये दिवसा घरफोडीचा एक प्रकार घडला होता. त्याच्यामध्ये 6,01,000 रुपये एवढ्या किमतीचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम अशा प्रकारचा ऐवज चोरीला गेला होता. सदर प्रकरणाचे गांभीर्य ओळखून जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी आणि आम्ही सदर गुन्ह्याच्या संदर्भाने पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी श्री कैलास वाघ आणि त्यांच्या तपास पथकाला आवश्यक सूचना दिल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने तपास पथकातील अधिकारी आणि अंमलदार यांनी कसोशीने तपास करून सदर गुन्ह्यातील घटना ठिकाणाला भेट देणे असेल, घटनेतील फिर्यादी यांच्याकडे विचारपूस करणे, साक्षीदारांचे जाबजबाब घेणे आणि सदर प्रकरणाच्या अनुषंगाने काही CCTVचे फुटेजचे अवलोकन करणे, त्याचे विश्लेषण करणे आणि शेवटी काही गुप्त बातमीदाराकडून मिळालेली माहिती या सगळ्यांचा एकत्रित परिणाम म्हणून सदर गुन्ह्यामध्ये हा गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये चांदवड पोलिसांना यश आलेलं आहे. सदर गुन्ह्यातील गेलेल्या मुद्देमालापैकी म्हणजेच 6,01,000 रुपयाचा एकूण मुद्देमाल गेला होता. त्यातील 5,000 रुपये रकमेचा एक मोबाईल वगळता 5,96,000 एवढ्या रकमेचा ऑलमोस्ट सगळं मुद्देमाल रिकव्हर करण्यात आलेला आहे. याच्यामधील निष्पन्न झालेला आरोपी हा त्याच गावातील रहिवासी आहे. त्याला पोलिसांनी आता ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्याकडून हे जप्ती पंचनामाद्वारे नियमानुसार सदर मुद्देमाल प्राप्त करण्यात आला आहे. आमची नागरिकांना आव्हान आहे, आमची अपेक्षा आहे की पोलीस दल त्यांच्याकडे उपलब्ध मनुष्यबळाचे नियोजन करून व्यवस्थित प्रकारे पेट्रोलिंग करणे, आरोपितांच्या हालचालीवर देखरेख ठेवणे, त्यांच्यावर चॅप्टर केस करणे, प्रतिबंधक कारवाई करणे अशा प्रकारची नियमित कारवाई आम्ही करत असतो. परंतु नागरिकांनी सुद्धा आपल्या गाव परिसरामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये CCTVचं इन्स्टॉलेशन करणे आणि छोट्या मोठ्या गोष्टी ज्याच्यामध्ये सतर्कता बाळगणे आवश्यक आहे. आपण जर आपलं घर काही दिवसासाठी बंद करून जाणार असू तर आपण पोलीस स्टेशनला कळवलं पाहिजे, आपल्या शेजाऱ्यांना कळवलं पाहिजे आणि घरामध्ये काही मुद्देमाल, सोने, नाणे, दागिने असतील तर ते नातेवाईकाकडे इतर विश्वासू ठिकाणी ठेवले पाहिजे. अशा छोट्या मोठ्या घटनांच्या बद्दल घेतलेल्या काळजीतून असे गुन्हे घडल्याला आपल्याला प्रतिबंध नक्की घालता येईल आणि चांदवड पोलिसांकडून सुद्धा अशा प्रकारच्या आरोपितांच्यावर पाळत ठेवणे, त्यांच्यावर कडून असे गुन्हे घडणार नाहीत यासाठी प्रतिबंधक उपाययोजना करणे यासाठीचे प्रयत्न आगामी काळात सुद्धा चालू राहतील. सदर प्रकरणातील गुन्ह्याचा तपास कमी कालावधीमध्ये कोणतीही लिंक नसताना अतिशय चांगल्या प्रकारे तपास करून लावल्याबद्दल माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने सरांनी सदर तपास पथकाचे अभिनंदन केले आहे.
Lokmanya 24 न्यूजसाठी सोमनाथ जाधव, चांदवड.